भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज आपण सर्वजण इथं जमलो आहोत, त्याचा सर्वांचा एक आपल्याचा उद्देश आहे की जे महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभर स्मार्ट मीटर, एमएसईबीचे विद्युत मीटर हे सगळे जे नागरिकावर थोपवले जात आहेत, याला आम आदमी पार्टीचा सडकून विरोध आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्या सर्व वक्त्यांनी आतापर्यंत हे केलं की कसं जनतेला लुटलं जातंय. फक्त काहीच मोजक्या उद्योगपतीला, अदानी असतील, अंबानी असतील, त्यांचे घरं कसे भरले जाते हे आपले सर्वांनी इथं विचार मांडले. मला त्याच्या पुढे जाऊन असं म्हणायचंय की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान आणलं, नागरिकांना हक्क दिले, सरकारी नोकऱ्या आल्या, पीएसयू सारखे पब्लिक सेक्टर युनिट आले, असे उभा केले, पण नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून त्यांनी प्रत्येक पब्लिक सेक्टरचं खाजगीकरण करण्याचा घाट चालू केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे जे मोठ्या संस्था होत्या त्याचे खाजगीकरण करण्यात आलेले आहेत. आणि आता सर्वांचं लक्ष आहे की महाराष्ट्रामध्ये जे सर्वात जास्त रोजगार देतं, उत्पन्न असलेली जवळपास अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद हजार कोटीचं उत्पन्न असलेली एमएसईबी यंत्रणा आहे, ही यांना खाजगीकरण करायचं याचं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढे मोठ्या उत्पन्न देणारी यंत्रणा दुसरी नाहीये कोणती. त्यांना ही यंत्रणा खाजगीकरण करायची आणि हळूहळू ही अदानी आणि अंबानीच्या घशात घालायची यांचा घाट आहे. आम आदमी पार्टीची ख्याती अशी आहे की जी प्रायव्हेट संस्था आहेत, आमचे सहकारी युवा अध्यक्ष अमित मस्के यांनी आता सांगितले की पंजाब सारख्या ठिकाणी प्रायव्हेट प्लांट विकत घेऊन सरकारनं ते सरकारी केले आणि त्याच्या माध्यमातून सरकारी वीज वितरण यंत्रणा नफ्यामध्ये आणण्याचे उदाहरण आम आदमी पार्टीनं ह्या देशासमोर उभा केलेले आहेत. पण अशाकडून मार्गदर्शन न घेता, न शिकता फक्त भ्रष्टाचाराचा हेतू असणं, गुंडगिरीचा हेतू असणारं असे लोक ज्यावेळेस आपण राजकारणात निवडून देतो, या लोकांच्या निष्कर्मामुळे महाराष्ट्रातील जनता होरपळून निघत आहे आणि आपल्याला भले मोठे बिल आपल्याला अदा करावं लागत आहे. शिक्षण महागडं झालेले, आरोग्य सेवा महागडे झाल्या, ही त्याचीच कुठेतरी एक काय म्हणताल ही सुरुवात आहे की अजून महाग करून जनतेला वेठीस धरायचं आणि काही मोजक्याच लोकांच्या घशामध्ये हे घास घालायचा. आम आदमी पार्टी याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोध करणार आहे. आणि मला दुसरा अजून एक उल्लेख असा करावा वाटतंय की नेहमी या सरकारला असं का वाटतं की जनतानं स्मार्ट झालं पाहिजे, व्यवस्था स्मार्ट करणं यांच्या कधी धोरणातच नाही, कधी अजेंड्यावरच नाहीये. पहिल्यापासून आपण असं बघतो की स्मार्ट सिटी आली, जनतेच्या माथ्यावर थोपून द्यायची, त्यातून मोठे टॅक्स जमा करायचे आणि काही मोजक्या उद्योगपतीला मोठं करायचं. स्मार्ट तशीच योजना आहे की बारा बारा तेरा तेरा हजार रुपये वसूल करायचे आणि काही मोजक्या उद्योगपतीला असेल आणि टक्केवारीमधून ही राजकारण इथलं पोषण्याचा घाट असेल. आम आदमी पार्टी याचा तडेतोड विरोध करत आहे आणि वेळोवेळी याच्यावर आंदोलन करणार, निदर्शन करणार. नव्हे, आपण एकजुटीनं हे स्मार्ट मीटर योजना महाराष्ट्रामध्ये तरी कुठंच नाही लागू करायची आपण ध्यास घेणार आहोत. आपण मला असं म्हणायचंय की ही सुरुवात आहे आम आदमी पार्टीची पुणे शहरामधून या विषयावर आंदोलन करण्याची. ही आंदोलन आपण आपले महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके सर आणि महाराष्ट्राची आपली जे काही यंत्रणा आहे त्याच्या माध्यमातून पूर्ण राज्य सरकारला आपण वेठीस धरणार आहोत आणि ही योजना त्यांना खाली घेण्यासाठी भाग पाडणार आहोत. आपण बोलण्यासारखं खूप आहे या विषयावर. माझ्यानंतर काही अजून महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष आपले या विषयावर प्रकाश टाकतील. मला असं वाटतं की आपल्या सर्वांची एक भूमिका असणार की आपण जे पुणे शहरामध्ये विद्युत सेल जे निर्माण केलेलं आहे त्याचा आपण एक वेबसाईटवर आपला फॉर्म बनवलेला आहे. तो फॉर्म घेऊन आपल्या प्रत्येक जनतेकडे जायचंय, आपलं निवेदन घेऊन जायचंय आणि जनतेला जागरूक करायचंय. कसं तुम्हाला बारा हजार म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्रातील अनेक कुटुंब असे आहेत की जे बारा हजार म्हणजे त्यांचं वर्ष दीड वर्षाचं एमएसईबीचं बिल असतंय त्यांचं. मग त्यांना जर बारा हजाराचा जो लोड जर देत आहे तर किती मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होणार आहे, त्यांचे आर्थिक गणित बिघडणार आहे, त्यांचे संसार चालवणं त्यांना कठीण होणार आहे. त्यामुळे आपण या विषयाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करावं. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या गल्लीमध्ये जाऊन ते सर्वे करायचा आहे, तो फॉर्म भरायचा आहे. आज संध्याकाळपर्यंत तो फॉर्म आपल्या ग्रुपवर पडेल. मी मोठी संधी आम आदमी पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष यांनी आपल्या महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना दिलेली आहे की पक्षवाढीसाठी असेल
तुम्हाला सर्वांना म्हणतो किंवा आपल्या जनतेपर्यंत
मुद्दे घेऊन जाण्यासाठी, त्यांचे महत्वाचे मुद्दे घेऊन जाण्यासाठी असेल, हा विषय दिलेला आहे. त्याला आपण
मोठ्या ताकदीनं आपल्या प्रभागामध्ये घेऊन जातात व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
ही मी आशा
धन्यवाद.